नमस्कार, मी निशा स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी मुली शाळेमध्ये गेल्या, अजून परीक्षा त्यांची संपलेली नाही, त्यामुळे पेपर वगैरे चालूच आहे. तर सकाळी त्या शाळेत गेल्याच्या नंतर आज मला केस पण धुवायचे होते, त्यामुळे मी काय लवकर आंघोळ केली नाही आणि मग त्या गेल्यानंतर त्यांचं सगळं आवरून दिल्याच्या नंतर मी आंघोळीला गेले. तर हल्ली माहीत नाही कशामुळे की केस फारच गळायला लागले, असं वाटतं की केस धुवूच नये. तर आता मी माझं तर सकाळचं जे काही आहे त्या गोष्टी मी करून घेते, स्किन केअर. तर यामध्ये मी राहुल फाटेचं जे सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर आहे तेच सध्या तरी वापरते आहे. बाहेर तर कुठे जात नाही उन्हामध्ये, पण रोज मी सनस्क्रीन लावतेच घरामध्ये जरी असले तरी. तर हे ठीक वाटलं मला, काही साईड इफेक्ट्स वगैरे नाही, इचिंग वगैरे काही होत नाही, छान आहे, स्मूथ आहे, त्यामुळे मग मी ते सनस्क्रीन वगैरे लावून घेतलं. केस थोडेसे ओले असतानाच मी थोडं कंगव्याने विंचरून घेत असते, कारण की ते जर असे थोडेफार जरी सुकले ना तर एकदम ड्राय होतात. त्यामुळे मग थोडेसे ओलसर असल्यानंतरच मी त्यामधला गुंता काढून घेते आणि ज्यावेळेस ते ड्राय झाले ना तर त्यावेळेस तो गुंता अजिबातच निघत नाही. मग तेल लावण्याशिवाय पर्याय नसतो किंवा मग पुन्हा केस ओले करायला लागतात. तर थोडा जरी कंगवा केसांमधनं फिरवला तर केस खूपच गळायला लागतात. पाण्यामुळे गळतात की जो काही शॅम्पू यूज करते त्यामुळे गळतात माहीत नाही, पण सध्या त्याचं प्रमाण तर जरा जास्तच वाढलेलं आहे. खाण्यामध्ये मी वेगवेगळे बदल करते, असं काही नाही का एकसारखंच खा जे खाणं आहे. तर केसांसाठी हेल्दी ज्या काही गोष्टी अस आहेत त्या मी जेवणामध्ये नेहमीच वापरत असते, पण तरीही केस हे गळणं काही थांबत नाही, केस गळणं फारच चालू आहे. आणि केस असे गळतात की त्यापासून असं वाटत पण नाही. पूर्वी असं होतं की केस थोडे जरी निघाले किंवा ताणले गेले तरी त्रास व्हायचा आणि दुखायला लागायचे. आता बिनधास्त सर्रासपणे एकदमच ते गळतात. तर तुमच्याकडे कुठलीही काही रेमेडी असेल याच्यावर तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. केसांसाठी मी तर खूपच परेशान झालेली आहे की रोजचे रोज फारच निघतात आणि दिवसभर तर मी जास्त विंचरत पण नाही केसांना. नेहमी आता कामात काम करताना तो त केस वर बांधलेलेच असतात. ज्यावेळी केस धुते त्यावेळेसच ते विंचरले वगैरे जातात आणि तेव्हा खूपच निघतात.
तर ओले जे टॉवेल होते मुली काही वेळेस बाहेर टाकतात, पण उशीर झाल्यानंतर ते तशाच बेडवर टाकून निघून जातात, तर तेही मी सुकत टाकून दिले, थोड्या वेळानंतर सुकून जातात. आणि जे काही बाहेर कालचे जे सुकलेले कपडे होते ते मी घेऊन आले घरामध्ये आणि आता पुन्हा मशीनला आजचे कपडे लावायचे होते. तर आजचे काही जे कपडे होते ते मी सगळे सेपरेट करून घेतले, कारण की मी जे व्हाईट कपडे आहे, व्हाईट शर्ट किंवा मुलींचे स्कूलचे शर्ट वगैरे असतील तर ते मी हातानेच धुते, म्हणून ते साईडला ठेवले आणि बाकीचे रेग्युलर कपडे असतात ते मी धुवायला टाकते. त्यात जर काही समजा चांगले फ्रॉक वगैरे चुकून आलेला असेल तर तोही मी हातानेच धुते, शक्यतो मशीनमध्ये मी वापरत नाही, कारण कॉलर वगैरे खराब होऊन जाते. तर मी हा जो शॅम्पू आहे बायोटेकचा तर तो मी वापरते, बरेच दिवस झाले तसं वापरते, डीमार्टमधून मी आणला होता. आणि त्यानंतर कंडिशनर हे मम्मा आर्थचं आहे आणि यांचं कंडिशनर ते केस धुतल्या धुतल्यानंतर मी वापरत असते. एरियल फ्रंट लोडचं जे मशीनचं लिक्विड आहे ते मी आणून ठेवलेलं आहे, तर ते रिफिलच मी घेतलेली होती, कारण की बॉटल नाही घेतली. तर मग ते एका छोट्या बॉटलमध्ये मी थोडंसं काढून ठेवत असते, म्हणजे बाथरूममध्ये ते तिथल्या तिथेच टाकायला सोपं पडतं. तर आज सकाळी मुलींच्या डब्यासाठी भेंडीची भाजी केलेली होती, भेंडीची भाजी आणि चपाती त्यांना डब्याला तेच दिलं. थोडंसं चपात्यांचं पीठ उरलेलं होतं, ते त्याचे मी करून घेईल किंवा मग नंतर करेल. आणि सकाळी नाश्त्याला पोह्या पोहे बनवलेले होते. तर आता मी पण माझ्या नाश्त्यासाठी पोहे गरम करून घेतले, तर थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून मग नंतर ते गरम करायला गॅसवरती ठेवलं. तर जो काही माझा सकाळचा स्वयंपाक झालेला होता, भेंडीची भाजी किंवा त्यांना काही जे काही मी दिलेलं होतं तर त्याचे सगळे साल वगैरे, कांद्याचे साल किंवा काकडी, ॲपल वगैरे डब्यामध्ये दिलेलं असणार आहे, त्याचे सगळे साल मी तेव्हाच पाण्यामध्ये टाकून भिजत ठेवत असते आणि त्यानंतर ते पाणी गाळून मी झाडांना वापरत असते. त्यामुळे काय होतं की झाडांना असं वेगळं दुसरं खत द्यायची गरज पडत नाही आणि ते ह्या पाण्यानेच खूप छान येतात. त्यामुळे मी हे शक्यतो रोजच्या रोज असंच करून पाणी टा ठेवत असते. झाडांना पाणी देऊन झाल्यानंतर बाहेरचंही मी स्वच्छ करून घेते, कारण की म्हणजे कचरा वगैरे घ्यायला येते बाई, त्यानंतर ती स्वच्छ करते, पण तिला खूप उशीर होऊन जातो आहे स्वच्छ करायला. त्यामुळे मी शक्यतो बाहेरचं जे पण काही काम असतं, शूज वगैरे आतमध्ये ठेवणं किंवा बाहेर काही झाडझटक करणं, पुसणं वगैरे हे सगळे गोष्टी मी करून घेत असते. ते झाल्याच्यानंतर आतले सगळे कामं करायलाही जरा बरं वाटतं. त्यामुळे बाहेरचे कामं आटोपल्याच्या नंतर आता आज मला कपाटं आवरायचे आहेत. तर खूप सारा पसारा झाला होता कपाटांमध्ये, तर आज आवरू उद्या आवरू असं म्हणून ते राहून जात होतं. मुलींची परीक्षा चालू असल्यामुळे त्यांच्या अभ्यासाकडेच लक्ष देणं सध्या चालू होतं. तर हे सगळं कपाट मला आज आवरायचं आहे. तर तर माझा नाश्ता झाल्याच्यानंतर मी हे सगळे तीनही कपाट आवरून घेणार आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता स्टडी टेबलवर पण त्यांनी खूप जास्त पसारा केलेला आहे. ते व्यव कलरिंग, क्राफ्ट करणे वगैरे हे सगळं त्यांचं चालूच असतं. हे त्यांचं कपाट आहे दोघींचं आणि यात पण खूप पसारा आहे. आता जे लागणारे कपडे आहेत ते मी वर ठेवते. हे त्या दिवशीच मी व्यवस्थित सगळं करून ठेवलेलं होतं, क्लिप वगैरे ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ते सगळ्या ठेवलेल्या होत्या. व्हिडिओ इथेच मी थांबवते. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.